रिसोड शहरातील पांडे लेआउटमधील नागरिकांचा संताप, नाला व रस्त्याचं काम त्वरित सुरू न झाल्यास आंदोलनाचा इशारा. रिसोड शहरातील कालुशा बाबा दरगाहजवळ पांडे लेआउट येथील नागरिकांनी त्यांच्या भागात नाला व रस्ता निर्माणाची मागणी नगर परिषदेकडे केली आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून सतत निवेदने देऊनही आजतागायत कोणतेही काम सुरू झालेले नाही. यामुळे ग्राम नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षांपासून या भागात नागरिकांनी आपली घरे बांधली आहेत. मात्र घरांच्या मागील बाजूस पाण्याच्या निचऱ्यासाठी नाल्यांची कोणतीही सुविधा नसल्याने घाण आणि दुर्गंधी पसरली आहे. नगर परिषदेकडून या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की विधानसभा निवडणुकीपूर्वी माजी खासदार अनंतराव देशमुख आणि युवक नेते ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख यांनी या भागासाठी पंचाहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतली होती, जी निधी नगर परिषदेकडे आली आहे. तरी देखील प्रशासनाचे दुर्लक्ष आणि उदासी आणि उदासीनता समजण्यापलीकडे आहे. या भागात राहणारे सारंग अण्णा जिरवणकर, संदीप अण्णा जिरवणकर, रामेश्वर बानोरे, अक्षय अण्णा जिरवणकर, श्रीहरी बानोरे, रंगराव सानप, संजय गुजरे, सचिन तायडे, अविनाश कायंदे, संजय बगडिया, मदन सेठ बगडिया, रुहटिया यांसारख्या अनेक नागरिकांनी मागणी केली आहे की नगर परिषद तात्काळ नाल्याचं आणि रस्त्यांचं काम सुरू करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभारावर संताप. या भागात नाले व रस्ते नसल्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले आणि त्यांना घाणीत राहावे लागत आहे. या भागासाठी नगर परिषदेला निधी मिळूनही संबंधित ठेकेदाराची मनमानी आणि नगर परिषदेचा नियोजन शून्य कारभार ही सध्याच्या परिस्थितीची प्रमुख कारणे आहेत. पांडे लेआउटमधील नागरिकांनी नगर परिषदेविरुद्ध तीव्र रोष व्यक्त केला असून जर तात्काळ नाल्याचं आणि रस्त्याचं काम सुरू झाले नाही तर उग्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला आहे. पांडे लेआउटमधील घाणीच्या साम्राज्यात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांवर आंदोलन करण्याची वेळ येते की नगर परिषद व संबंधित ठेकेदार नाली व रस्त्याच्या कामास सुरुवात करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.